अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. आज तुमच्यासाठी कुठल्याही माहितीचा व्हिडिओ वगैरे घेऊन आलेली नाही आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज मी काहीतरी नवीन गोष्ट चालू करते. जसं तुम्हाला टायटलवरनं तर कळालंच असेल. तर त्याची तयारी तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला किती पसारा आहे. त्याचबरोबर जर का तुम्ही आजूबाजूला बघितलं तर सगळा पसारा आहे. तर चाललं आहे माझं मांडणीचं काम. तुम्हाला दाखवते इथे बघा, पूर्णपणे सगळं तुम्ही बघू शकता. इथे असं वस्तू ठेवलेल्या आहेत. तर आत्ता सगळं जे मांडणीचं काम चालू आहे त्याचं, तर सगळं झाल्यावर कशी मांडणी करायची, काय करायची मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे आत्ता हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, कारण मांडणी कशी करणार आहे, काय करणार आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आता इथं सांगेल. तर चला मी करून घेते. आणि म्हटलं थोडासा व्लॉग टाईप किंवा थोडंसं असं नाही का मी काय करते कसं करते हे तुम्हाला दाखवेल म्हणून मी हा व्हिडिओ चालू केला. जस्ट कॅमेरा ऑन केला, म्हटलं तुम्हाला दाखवूयात. तर म्हणून इंट्रो शूट करून घेतला की पुढचं दाखवण्यासाठी काहीतरी बोलायला हवं नाही का म्हणून. तर चला मी सगळं करते आणि त्याचबरोबर ते करता करता तुम्हाला दाखवते, शूट करते आणि मग त्याचबरोबर तुम्हाला शूट करतानाच सांगते की काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. तर चला बघूया पुढे. आणि आजचा दिवस पूर्णपणे छानपैकी पार पडो हीच गुरुदत्तरायांना विनंती. गुरुदेव महाराज, गुरुदत्त महाराज, दत्त महाराज नक्कीच माझी ही जी इच्छा आहे ती पूर्ण करा. आणि तुम्हाला अजून एक गंमत दाखवायची आहे, बघा मी दाखवते तुम्हाला, आत्ताच दाखवते. तर मस्तपैकी आपल्या दत्त महाराजांचा फोटो जो आहे तो तिथे लागलेला आहे. पण त्याच्या मागे अजून एक गोष्ट, ती तुम्हाला कळेल लवकरच. तो आत्ता सध्या फक्त मी तुम्हाला फोटो दाखवलाय, पण अजून बरीचशी गोष्ट तिथं ॲड होणार आहे, तर ते मी तुम्हाला नंतर सांगेल, आत्ता नाही. तर चला बाकीचं आवरून घेते, मग भेटूया आपण. तर इथे मी चौरंग पाट वगैरे मांडून घेतला होता, त्यावर वस्त्र आणि फोटो ठेवून घेतला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले आपण आपले समय ज्योत लावायचे आहे, जे मी म्हणजे अग्निदेवताला आपण आमंत्रण देतो कुठलीही पूजा चालू करताना, तर ते लावून घेतलं होतं. आणि त्याप्रकारे मी ही अशी पूजा मांडत होते. बऱ्याचशा वेळेस लाईक काय झालेलं, मी हे पूजा मांडताना <clears throat> जे आहे तुम्हाला सांगते, माझा जो कॅमेरा आहे तो व्यवस्थित व्हिडिओ शूट करत नव्हता, म्हणून मी तिथे थांबवलं ते आणि त्यानंतर डिसाईड केलं की पूर्ण झाल्यावरच तुम्हाला दाखवावं. तर नमस्कार, मी आता तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने माझी पारायणाची मांडणी केलेली आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलंच होतं, पण हे माझं गुरुचरित्राचं दुसरं पारायण आहे, म्हणजे मी दुसऱ्यांदा करते आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मांडणी केलेली आहे. समई लावलेली आहे, अखंड समई मी लावणार आहे. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीपासून दाखवते. तर मी हा अनघा लक्ष्मीचा जो दत्त अणघाचा जो फोटो आहे तो इथे घेतला आहे, कारण माझ्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी दत्तगुरूंचा फोटो इथे वरती लावून घेतलेला आहे, त्यावर अजून बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या आहेत, तर तिथे अजून हार वगैरे सगळ्या गोष्टी तिथे अजून इलेक्ट्रिसिटीच्या गोष्टी होणार आहेत, त्या घडणार आहेत, तिथे सुद्धा हार येणार आहे. तर तो फोटो खाली ठेवून मला करायचा नव्हता, कारण तो तिथे फिक्स करून तिथे पूजा करायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर तो फोटो न घेता परत माझ्याकडे स्वामींचा फोटो आहे, तर मला स्वामींचा फोटो पण तिथून काढायचा नव्हता देव्हाऱ्यातून, तर त्याचमुळे मी त्या गोष्टी तिथेच ठेवून माझ्याकडे अनघा लक्ष्मीचा जो फोटो होता तो फोटो मी इथे घेतलेला आहे, जो मी अनघाष्टमीच्या व्रतला घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी मांडणी केलेली आहे. इथे समई लावलेली आहे आणि त्यानंतर अनघाष्टमी आपल्या दत्तगुरूंचा जो फोटो आहे त्यामध्ये अष्टपुत्र, अनघालक्ष्मी, गायवासरू सगळ्यांचं तिथे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर त्यांना हार घातला आहे आणि त्यानंतर इथे जे आहे मंगल कलशाची जी स्थापना असते ती केलेली आहे. इथे माझं हे फूल पडलं तर आपण हे लावून घेऊया. तर ह्या पद्धतीने मी कलश मांडला आहे, तो परत पडला, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी मंगल कलश मांडलेला आहे. आणि ह्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे दत्तपीठ तयार केलं आहे. दत्तपीठ म्हणजे कलश भरलेला आणि त्यावर तांदळाचं पूर्ण भरलेलं एक आपण प्लेट किंवा एका तामणात, आणि त्यावर मी पूर्ण गुलाबाने ते भरलं आहे, व्यवस्थित मांडलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या तिथे ठेवल्या आहेत आणि दत्तगुरूंची मूर्ती तिथे ठेवली आहे, म्हणजे त्यांची स्थापना तिथे केलेली आहे. आणि इथं ह्या प्रकारे आपले दोन कलश झाले की सगळ्यात महत्त्वाचा खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो, तो इथे ठेवला आहे. एक फळ, तर पिवळं फळ आपल्याला जेवढा वापरता येईल तेवढा पिवळा रंग वापरायचा आहे, त्यामुळे पिवळे फळ घेतलेत. निरंजनची ताटली सुद्धा पिवळ्या फुलांनी भरली आहे. इथे उदबत्ती आणि धुपेसाठी आहे. आणि ह्या पद्धतीने मी प्रॉपर मांडणी केली आहे. काही नाही, अगदी सोपं आहे, जेवढं तुम्ही कराल तेवढं कमीच असतं. आणि इथे समई, अखंड समई आणि खाली इथे ग्रंथ. हे जे आहे हे मी जसं तुम्हाला सांगितलं की मला इथे गाई आणि कुत्र्यांना आपल्याला जे असतं श्वान आपण म्हणतो त्यांना, तर त्यांना नैवेद्य आधी दाखवायचा असतो पारायण चालू करताना. तर मला इथे माझ्या घराजवळ मला भेटले नाही गाई आणि श्वान, तर त्यामुळे मी हे तसंच ठेवलं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ह्याचं काय करायचं, तर तुम्हाला सांगते हे वाया घालवण्यापेक्षा हे आपण सुद्धा खाऊ शकतो. प्लस जर तुम्हाला भेटले, गाई भेटली, श्वान भेटले, तर तुम्ही त्यांना सुद्धा खायला देऊ शकता.
पण जर ते नाही भेटले तर काय करणार? तर ते नाही भेटले तर हे तुम्ही घ्या. घरच्यांनी एक एक चाणकी तुम्ही सगळ्यांनी एक एक प्रसाद म्हणून घेतली तरीही चालेल. नाही नसल्यावर त्याला बुरा लागून खराब होऊन फेकून देण्यापेक्षा ते नाही चालणार, त्यामुळे ते नक्की तसं वापरा आणि ते तुम्ही नक्कीच घ्या. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. इथे संकल्पासाठी ताटली आहे आणि अशा पद्धतीने माझं पारायण सुरू होत आहे, तुम्ही बघू शकता. तर <clears throat> इतकं सुंदर वाटतंय ना, इतकं छान वाटतंय की मांडणी बघून असं वाटतंय की बस ह्याच्या समोरच बसावं आणि इथून कुठेच जाऊ नये. इतकं सुंदर वाटतंय, इतकं छान वाटतंय की मला असं वाटतंय की काय काय करू आत्ता, म्हणजे इथून जाऊच नाही. म्हणून पटकीने वाटलं की तुमच्याशी शेअर करावी. अगदी सोप्या पद्धतीने मांडणी आहे, तुम्ही बघू शकता, काहीही मी केलेलं नाही आहे. एक मंगल कलश, एक दत्तपीठ, दत्तपीठ म्हणजे भरलेला कलश, त्यावर एक तामण, तांदळाचं भरलेलं तामण, त्यावर दत्तगुरूंची मूर्ती, मूर्ती नसेल तर सुपारी ठेवली तरी चालेल. जेवढं फुलांनी सुशोभित करता येईल तेवढं मी केलेलं आहे. हार घातलाय, आपल्याकडे फोटो असला तर ठीक आहे, नसला तरी काही हरकत नाही. स्वामींचा फोटो असला तरी चालेल, स्वामींची मूर्ती असेल तरीही तुम्ही तिथे ठेवली तरी चालेल. आणि त्यानंतर निरांजन, फळ, खडी साखर महत्त्वाची आहे, उदबत्ती, धूप, आपलं एक आसन, एक म्हणजे आपण म्हणतो की हा प्लॅटफॉर्म ज्याच्यावर म्हणजे माझ्याकडे व्यासपीठ नाही आहे, त्यामुळे मी पाटावर व्यवस्थित ग्रंथ मांडलाय आणि तिथे तुपाचा डबा, फुलं जवळच ठेवलीत सध्या. तर अशा पद्धतीने सगळी मांडणी केलेली आहे. कसं वाटला तुम्हाला, कशी वाटली तुम्हाला मांडणी आणि कशी वाटली पूर्वतयारी ही नक्कीच, आणि वेगळी स्पेशल काय पूर्वतयारी करावी लागते ह्याच्यावर मी नक्कीच या व्हिडिओ नंतर व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ खूप हलतोय माहिती आहे, कारण मी बोलतीये म्हणून. तर कसं वाटलं मला सांगा आणि भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.